तर ठीक आहे, पण सहकारी कारखाने ताब्यात घ्यायला लागले काय जरा सांगा.
माझ्या माहितीप्रमाणे आता त्यांच्याकडे असणाऱ्या साखर कारखान्यांची संख्या अठराच्या आसपास गेलेली आहे. एखादा धूमकेतू उगवावा त्या पद्धतीनं हे ओंकार शुगर हे नाव गेल्या एक दोन वर्षामध्ये आमच्या कानावर पडायला लागलं. यापूर्वी मी गेली पस्तीस वर्ष या ऊस आंदोलनामध्ये आहे, यापूर्वी कधीच या कारखान्याचं नाव मी ऐकलं नव्हतं, या कंपनीचं नाव मी ऐकलं नव्हतं. मला माहित नाही याच्यात कुणी पैसे गुंतवले आणि कुणाचा पैसा आहे, हळूहळू तेही कळेल, परंतु निश्चितच कुणीतरी मोठा माणूस असला पाहिजे. कारण एका बाजूला साखर कारखाने चालत नाही असं साखर कारखाना साखर कारखाने चालवणं मुश्किल झालेलं आहे असं या कारखा कारखानदारीमध्ये असणारे जाणकार लोक सांगतायत. वारंवार सरकारच्या मदतीची अपेक्षा करतायत, सरकारनं आमच्या कर्जाचे तकामी घ्यावी असं म्हणतात. आणि दुसऱ्या बाजूला एक कंपनी बघता बघता एक दोन नव्हे तर अठरा कारखाने घेऊन चांगल्या पद्धतीनं चालवतो असं दावा करतोय. याचा गोडबंगल काय, कुणाचा काळा पैसा तर याच्या पाठीमागे नाही ना, या सगळ्याचा शोध घेणं गरजेचं आहे.
तुम्ही मागणी करता काय बाबुराव बोत्रेंचं
कोण आहे सर हा नेमका? कोण आहे हा जो कारखाना चालवणारा? हा कोण आहे? त्यांचं त्यांची हिस्ट्री काय आहे?
त्याची हिस्ट्री काय, जिओग्राफी काय,
अचानक
हे जे baburav botre नावाचे ग्रस्त आहे त्यांच्याबद्दल आम्हालाही काही माहिती नाही, कारण आत्ताच त्यांचं नाव ऐकतोय. ते पूर्वी बिल्डर होते असं मी ऐकलं, पण असं कुठला धंदा आहे की त्याच्यामध्ये आम्हा पैसा एवढा कमावला आम्हाला माहित नाही. अचानक साखर उद्योगातले लोक तर म्हणतात कारखानदारी चालवणं अवघड आहे, आणि मग अशा पद्धतीनं हे निश्चितच मी सांगतो कुठल्या तरी राजकीय नेत्याचा काळा पैसा याच्यामध्ये आहे आणि त्यातून ते काळा पैसा पांढरा करण्याचा हे उद्योग चालू आहे.
कुठला राज्य स्तरावरचा नेता आहे का राष्ट्रीय स्तरावरचा नेता आहे?
त्याचा शोध घेतोय,
याची चौकशीची
मागणी
शोध लागला की सगळ्यात आधी
मागणी
करणार काय या बाबुराव बोत्रे नावाचं जे प्रकरण
पुण्याला येऊन मी पत्रकार
या सगळ्या प्रकरणाची चौकशीची मागणी करणार आहात का?
आहे, म्हणजे एवढा साधा हार्डवेअर काहीतरी दुकानदार होता आम्ही ऐकले शिरूरला कुठेतरी, आणि डायरेक्ट अठरा कारखाने कुठून आले, एवढा
कारण
या नाही याचा शोध आम्ही घेतो आहोत.
पैसा येतो?
शोध लागला की आधी पुण्यातच येऊन पत्रकार परिषद मी घेणार आहे, पण शोध लागणं गरजेचं आहे आणि हा
चौकशीची मागणी करताय का?
चौकशीची मागणी करणार का बाबूराव बोत्रेंच्या एकूण हे सगळ्या
या सगळ्या हा हा सगळा प्रकार जो
व्हायलाच पाहिजे असं माझं मत आहे. कारण असा काय चमत्कार झाला की एवढं अठरा अठरा कारखाने चालवणे एवढं अरे काय, खर तर मॅनेजमेंट गुरु म्हणून त्यांनी आता महाराष्ट्रातल्या सगळ्या कारखानदारांना मग त्यांनी मार्गदर्शन तरी केलं पाहिजे.
तो काहीतरी
कारण एका बाजूला महाराष्ट्रातल्या आजारी पडणाऱ्या साखर कारखान्यांची संख्या वाढत चाललेली आहे आणि दुसऱ्या बाजूला एक व्यक्ती अशा पद्धतीने एका पाठोपाठ एक अगदी पवारांना सुद्धा मागे टाकून पुढे चाललेला माणूस कोण आहे हे समजून घेण्यामध्ये आम्हालाही रस आहे.
सोशल मीडियावर मी ऐकलं पवारांनी जिज्ञासा आहे बाबा कोण आहेत baburav botre?
पवारांनी त्याचा शोध घ्यावा आणि आमच्याही ज्ञानात भर टाकावी.
सत्ताधारी पक्षाशी संबंधित आहेत असं वाटतं का तुम्हाला ते?
सर, साखर आयुक्त कार्यालयाकडून व्हीएसआय ची चौकशी सुरू आहे, मात्र ही चौकशी कुठेतरी लपवली जाते साखर आयुक्त कार्यालयाकडून, त्यावर स्पष्टता येत नाहीये. साखर आयुक्त सुद्धा या संदर्भातली माहिती देत नाहीयेत. तुम्ही काय नेमकी याच्या संदर्भात माहिती घेतली का? व्हीएसआयच्या अनुदानासंदर्भात ही चौकशी सुरू आहे.
खरं तर व्हीएसआय ची चौकशी करण्याचा निर्णय जेव्हा मुख्यमंत्र्यांनी घेतला त्यावेळी मी सगळ्यात आधी स्वागत केलेलं होतं, कारण या व्हीएसआय ला महाराष्ट्रातला प्रत्येक ऊस उत्पादक शेतकरी टनाला एक रुपया वर्षाला वर्गणी देत असतो. त्यामुळं आम्ही दिलेल्या वर्गणीचं काय झालं हे सरकारच्या माध्यमातून आम्हालाही समजलं पाहिजे. आणि चौकशीचा आदेश दिलायच तर आता चौकशीत काय निष्पन्न झालं हेही केवळ सरकारनं सरकारला कळून चालणार नाही, तर महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्याला सुद्धा कळालं पाहिजे. मुळामध्ये व्हीएसआय बद्दलच आमचा आक्षेप आहे, व्हीएसआयच्या कार्यपद्धतीबद्दल आमचा आक्षेप आहे. ही व्हीएसआय हा एक न्यास आहे, सार्वजनिक न्यास आहे आणि या न्यासाचे ट्रस्टी हे महाराष्ट्रातले साखर कारखानदार आहेत. आधी फक्त सहकारी साखर कारखानदार होते, आता खाजगी कारखानदार सुद्धा त्या ट्रस्टीमध्ये गेलेले आहेत. आणि याच व्हीएसआय मार्फत कुठल्या साखर कारखान्यानं किती रिकव्हरी ही बी हेवीच्या माध्यमातून इथेनॉलच्या उत्पादनासाठी वापरली, सिरप पासून इथेनॉल करण्यासाठी किती टक्के रिकव्हरी वापरली याचं ऑडिट करण्याचं काम हा हेच व्हीएसआय करतं. आता मला सांगा की या सगळ्या आमचा आमची रिकव्हरी इथेनॉलच्या उत्पादनासाठी वापरणारे साखर कारखाने मध्ये तेच लोक, व्हीएसआय मध्ये सुद्धा तेच लोक, म्हणजे तेच चोऱ्या करणार, त्याची तपासणी सुद्धा तेच लोक करणार आणि निष्कर्ष आम्हाला सांगणार, अशा प्रकारचा हा सगळा कारभार आहे. आणि म्हणून एकतर इथेनॉलच्या उत्पादनासाठी जर साखर वळवली असेल तर त्याचं ऑडिट व्हीएसआयच्या ऐवजी I I T Powai किंवा अशा तत्सम सरकारी संस्थेनं केलं पाहिजे, तर खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला न्याय मिळेल. इथं चोरच चोराची चौकशी करायला लागलाय आणि म्हणून व्हीएसआयच्या एकूणच कार्यपद्धतीबद्दल आमच्या मनात संशय आहे. आता मुख्यमंत्र्यांच्याही मनात संशय निर्माण झालेला आहे, त्यांनी चौकशी लावली आहे, चांगली आहे, पण आता केवळ राजकारणासाठी चौकशीचा वापर करू नका, जनतेला सत्य समजू दे.
चौकशी समितीला तुमचा विरोध आहे का?
व्हीएसआय चौकशी कुठवर आलं काय कळलं का तुमचं काय
चौकशी समितीला तुमचा विरोध म्हणजे
आता मला सांगा की साखर आयुक्त काय चौकशी करणार? राज्याचे सहकार मंत्री त्या ट्रस्टीमध्ये असतील, राज्याचे अनेक दिग्गज नेते त्या ट्रस्टीमध्ये असतील व्हीएसआयच्या, तर साखर आयुक्तांच्या लेवलला कशी चौकशीच करायची होती मुख्यमंत्र्यांना, त्यांचा हेतू प्रामाणिक होता तर एखाद्या निवृत्त न्यायाधीशामार्फत चौकशी करायला पाहिजे होती.
माणिकराव कोकाटेंनी राजीनामा दिलाय, पण त्यांच्या आमदारकीच्या राजीनाम्याची मागणी.
माणिकराव कोकाटेंच्या.